हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी पण मस्त आहे. घेऊन आली आहे तुमच्यासाठी लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा 20 मार्चच्या एपिसोडचा रिव्ह्यू. चला तर मग आज काय झालं बघूया. काल ना चांदेकर आणि कुटुंबीय होलिका दहनाच्या पूजेची तयारी करत होते. सरोज मॅमच्या सांगण्यावरून अद्वैत पुन्हा कलाला सांगायला येतो की होळीची पूजा आपण दोघांनी करायची नाही आहे, त्यामुळे तू मळवट भरून घ्यायचा नाही आहे. आता कला त्याला सांगत असते की एकदा सांगितलेलं कळतं, पण आबांनी जर मला काही बोललं तर त्याला तू उत्तर द्यायचं म्हणून. तेवढ्यात आबांचं लक्षात येतं की दिनकरराव आणि खरे कुटुंबीय आले आहेत. तर आता आबा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतात, म्हणतात अरे वा वा दिनकरराव, अलभ्य लाभ अलभ्य लाभ, या या. आता कला पण तिच्या आईला भेटायला म्हणून जाते. कलाचा चेहरा बघून मिसेस खरेंच्या लक्षात येतं की काहीतरी बिनसलंय. त्यात इशाऱ्या इशाऱ्यांनीच कलाला विचारतात काय झालं, पण कला काही सांगत नाही. आता नैना तिथे येते आणि सगळी तयारी बघून म्हणते वाव मस्त झाली आहे तयारी, मला पण मदत करायची, मी काय करू? तेव्हा रॅकेट तिला सांगतो की गौऱ्या थापायच्या आहेत. <laughs> तेव्हा ती बावळट नैना पण म्हणते हो चालेल चालेल चल आपण जाऊ. तेव्हा सगळे हसतात. तेव्हा नैना म्हणते काय झालं? तर कला तिला सांगते की काही नाही ताई, फक्त सकाळी पूर्णाच्या वेळेला जे केलंस तसं काही करू नको. मग आता एवढं बोलल्यानंतर नैनाला राग येणं साहजिकच आहे ना. ती म्हणते आली आली लगेच मला शहाणपणा शिकवायला, सतत तिला मला शहाणपणा शिकवायचा असतो. तेवढ्यात सोहमचं पण लक्ष जातं की त्याची स्पेशल गेस्ट पण आली आहे, म्हणजे अनामिका. त्यानेच स्वतःहून तिला फोन करून बोलवून घेतलं आहे काजलला जेलस फील करून देण्यासाठी फक्त. आता अनामिका येते आणि तिला छान वाटतं की तिला होळीच्या पूजेसाठी बोलवलं आहे. ती चप्पल वगैरे काढून लगेच नमस्कार करते होलिका मातेच्या पूजेसाठीचा. आणि मग सोहम तिला म्हणतो चल आता तुला सगळ्यांची ओळख करून देतो, आणि तो घेऊन जातो आणि आधी आबांची ओळख करून देतो आणि मग बाकी सगळ्यांची ओळख. मग अनामिका म्हणते की अरे ओळख काय करून देतोयस, तुम्ही कोल्हापूरमधले सेलिब्रिटी आहात, तुम्हाला कोण नाही ओळखत. आता ही अनामिका जरा पुढे पुढे करते असं मला वाटतंय. ती आबांच्या पाया पडायला जाते लगेच, की ती म्हणते की यांना कोण नाही ओळखत, हे कोल्हापूरचे सेलिब्रिटी आहेत आबासाहेब चांदेकर म्हणून. आणि आबा नाही म्हणत असतात तिला नमस्कार करू द्यायला, पण तरी ती त्यांच्या पाया पडते. आणि नंतर इकडे येते आणि बरोबर सोहमच्या मम्मी पप्पांना पकडते आणि म्हणते अरे आई बाबा, आणि त्यांचा पण नमस्कार करायला जाते. आता त्यांना असं बघून अद्वैतला लगेच कळतं की ही बहुतेक सोहमची खास मैत्रीण असणार आहे. तो लगेच आबांकडे जातो आणि म्हणतो आबा बघताय ना? तेव्हा आबा पण म्हणतात अरे हो हो बघतोय ना, बघ बरोबर घरातल्या समद्यांना सोडून तिने बरोबर सोहमच्या आईबापालाच पकडलं. आणि अद्वैत म्हणतो आबा तुम्ही ओके आहात ना? म्हणजे आता याचा अर्थ काय समजून घ्या मित्रांनो. आता मग आबा पुढे म्हणतात अरे त्याचे दिस आहेत, करू दे त्याला मजा. आता सगळी मंडळी जमली आहेत आणि बस आपापसामध्ये गप्पा मारण्यात ते गुंग आहेत, कोणाची वाट बघताय माहीत नाही, पण थोडा वेळ त्यांनी आता पूजे थांबवली आणि त्यांची गप्पा वगैरे चालू असतात. आता इकडे काजलचं सगळं लक्ष अनामिका आणि सोहमकडे असतं. अनामिकाचा रुमाल खाली पडतो आणि मग सोहम तो उचलून देतो आणि तिला विचारतो की तू ओकेस ना? तेव्हा ती म्हणते हो. तर सोहम म्हणतो नाही, जस्ट आस्किंग. ती म्हणते thank you. हे सगळं बघून आता बिचाऱ्या काजलचा जीव थोडा थोडा होत असतो. तिला खूप जास्त जेलस फील होतं आहे, पण जेलस फीलपेक्षा ती हर्ट होते ही गोष्ट सोहमच्या लक्षात नाही येते. आता रजनी मॅम कलाला आवाज देतात की कला, ती दोन ताटं घेऊन ये गं. कला आता ती दोन ताटं घेऊन येते आणि रजनी मॅम तिला सांगतात चला आता आपल्या घराची खूप मोठी परंपरा आहे, ती आपल्याला मी करायची आहे. तर आता कला विचारते कुठली परंपरा? रजनी मॅम म्हणतात सांगते हां. आता त्या सांगत असतात की आपल्याकडे ना अशी एक प्रथा आहे की होलिका दहनाच्या दिवशी घरातल्या सुनांनी मळवट भरायचा असतो पूजेच्या आधी. आता अनामिका त्यांच्याकडे बघते आणि मग ती सोहमला म्हणते सोहम मी आलेच हा, काकूंना काही हेल्प हवी आहे का बघते. आता यांच्या घरातली लोकं आहेत ना, हिला काय गरज आहे पुढे पुढे करण्याची. बरं तरी पण आता अनामिका तिथे जाते आणि विचारते की हा मळवट सगळ्यांनी भरायचा असतो का? तेव्हा त्या सांगतात नाही नाही, फक्त घरातल्या सुनांनीच भरायचा असतो, आम्ही भरला इतके वर्ष पण आता नाही भरत, आता घरातल्या नवीन सुनांनी तो भरायचा. रजनी मॅम पुढे सांगत असतात कलाला की आपल्या घराण्यात ना पूर्वी एका देवीची पूजा व्हायची, आता ते किती पूर्वी ते मलाही नाही माहिती, आबा सांगतील तुम्हाला व्यवस्थित. आता पुन्हा अनामिकामध्ये त्यांना इंटरप्ट करते आणि मग म्हणते वाव, हे सगळं किती दैवी वाटतंय एकदम ऐकायला, चांदेकर घराणं, त्याचा इतिहास, देवीची पूजा वगैरे एकदम भारी वाटतंय असं ऐकायला. आता राहुल सोहमला चिडवत असतो, काय रे तुझी खास मैत्रीण का? आपल्याकडे सुनांनी मळवट भरण्याचा रिवाज आहे म्हणे, मग पुढच्या वर्षी त्या हिशोबाने अनामिकाचा नंबर असेल का? आता सोहम जरा लाजतोय की काय, मला या सोहमचं सध्या काही कळतच नाही आहे. तो फक्त काजलला दाखवण्यासाठी अनामिकावर असं विशेष फ्रेंडशिप असल्यासारखं वागतोय की मग त्याला मनातून काही फिलिंग्ज वाटत आहेत ते नाही समजत आहे. पण तो राहुलला फक्त एवढंच म्हणतो, अरे दादा काहीही काय. आबा आता सगळ्यांना सांगतात चला आपण आता पूजा करून घेऊ. आणि रजनी मॅम मग त्यावेळेला कलाला सांगतात की कला, ती मळवट भरायची ताटं आहेत ना कुंकवाची, ती येताना घेऊन ये. आता मळवटाचा विषय निघाल्यानंतर मग सरोज मॅम ज्या असतात त्या जराशा पॅनिक होतात आणि त्या आता अद्वैतला म्हणतात की हा असा काहीच का बोलत नाही आहे. आणि मग त्या त्याला सांगतात अरे बघ ती मळवट भरायला निघाली आहे आणि तिने जर मळवट भरला ना तर तुम्हा दोघांना पूजा करावी लागेल, तुला चालणार आहे का ते? इकडे कलाला पण टेन्शन आलं आहे की आता हिला पूजा करायला लागते की काय, पण अद्वैत तर करणार नाही आहे पूजा, त्यामुळे ती म्हणते फक्त ताट आणायचं आहे ना. तेव्हा रजनी मॅम म्हणतात की हो फक्त ताट आणून इथे ठेव, आपण होळीसमोरच भरतो मळवट. त्यावेळेला आता कला जेव्हा ताट आणायला जाते तिच्या हातातून ते ताट नैना ओढून घेते आणि म्हणते की मला पण मळवट भरायचं आहे, तू दुसरं ताट घे. आता एवढ्या मोठ्या ताटात एवढा मोठा कुंकू आहे, एवढा काय पूर्ण नैनाला लागून जाणार होता का? पण जाऊ देत, तिला त्या सगळ्या ठिकाणी तिची मनमानीच करायची असते. आता सरोज मॅम त्यांचा जीव खालीवर होतोय की कला पूजा करते की काय, म्हणून आता त्या अद्वैतला परत परत सांगत असतात जा थांबव तिला.
इकडे नैनाचं मनातल्या मनात प्लॅनिंग सुरू असतं की मला पूर्णावरून बोलते काय, बरं आता ही जेव्हा ताट आणायला जाईल ना तिकडे तेव्हा हिच्या पायात पाय टाकते, म्हणजे हिच्या हातून ते ताट सांडेल आणि मग अपशकून होईल अशी बोंब मारते. कलाच्या हातून अपशकून, बेस्ट. आता एवढं सगळं प्लॅनिंग नैनाने डोक्यात करून ठेवलेलं आहे. पुढे बघा काय होतंय. तिकडे सरोज मॅम अद्वैतला सांगताय, अरे जा जा तिला थांबव, जा तिला थांबव. कलाला मात्र ही पूजा मनापासून करायची आहे. तिने फक्त देवीजवळ तिचं म्हणणं मांडलं आहे, पण आता मात्र तिने आशा सोडलेली दिसते. तिला असं वाटतंय की अद्वैत काही तिच्यासोबत पूजेला तयार होणार नाही आहे. पण रजनी मॅमने सांगितल्यामुळे ती आता ते ताट घ्यायला जात असते, पण तेवढ्यात नैना तिच्या पायात पाय टाकते आणि कला पडते आणि चमत्कार होतो. कलाला देवी आईचा संकेत मिळतो आणि आपोआप तिचा मळवट भरला जातो. कारण ती जेव्हा पडते ना तेव्हा ती नेमक्या त्या ताटातल्या कुंकवामध्ये पडते आणि बरोबर मळवटासारखा तिच्या कपाळावर तो कुंकू लागतो. आणि जेव्हा कला उठून उभी राहते त्यावेळेला त्यांचं मस्तवालं टायटल ट्रॅक प्ले होतं, घेऊन शुभ शकून आले लक्ष्मीच्या पावलांनी. कुणाकुणाला हे गाणं आवडतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण कला आता जेव्हा सगळ्यांकडे बघते तेव्हा सगळेच तिच्याकडे आश्चर्याने बघायला लागतात. आबा, संगीता मॅम सगळेच खुश होतात, पण सरोज मॅम, रोहिणी, नैना, राहुल त्यांची मात्र पायाखालची जमीन सरकते. त्यांच्या डोळ्यावर त्यांचा विश्वासच बसत नाही की असा कसा चमत्कार झाला देवीचा. आता आबांना आठवत असतं, काल आठवतं का तुम्हाला कालच्या एपिसोडमध्ये ती काठी पडली होती? ती काठी कशामुळे पडली होती माहिती आहे? कारण आबा तिथे उभे होते. तर आबांना आता आठवत असतं की सरोज मॅमच्या रूममध्ये अद्वैत बोलला होता की मी काहीही झालं तरी मी कलासोबत पूजा करणार नाही आहे. पण आता साक्षात देवीनेच त्यांना संकेत दिला आहे. आबा म्हणतात शेवटी देवी आई आपला हट्ट पूर्ण करतेच करते. वाईट काय आहे, चांगलं काय आहे हे अंबाबाईला चांगलंच कळतं. आपण इथे बसून काही बी ठरवलं, किती बी आकडेमोड केली तरी देवी आई संकेत देतेच देते. जोडप्यावर कुकवाची उधळण झाली, मळवट भरला गेला, हे सगळे शुभ संकेतच आहे ना व, असं आबा म्हणतात. आबा मात्र आता भरून पावले आहेत अगदी आणि ते आता देवीचा उदो उदो करायला लागतात. आई अंबाबाईचा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो. नैनाला मात्र हे सगळं काही बघवत नाही आणि ती खूप संतापात स्वतःचा मळवट भरून घेते. आबा आता अद्वैत आणि कला दोघांना सांगतात की अद्वैत, तू या घरचा थोरला नातू आहेस आणि कला, तू या घरची थोरली नातसून. या नात्यानं तुम्ही दोघांनी बी जोडीनं आजची पूजा करायची आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की जोडीने पूजा करण्याची काय गरज आहे, मी एकटा पण पूजा करू शकतो ना. सरोज मॅम लगेच ती वाक्य उचलून घेतात आणि मग म्हणतात हो, काही गरज नाही आहे जोडीने पूजा करण्याची, अद्वैतने एकट्याने केली तरी चालणार आहे. तर आबा म्हणतात सरोज हे बघ, गप्प बस, होळीमध्ये ना वाईट गोष्टींची होळी करून टाकायची असते, वाईट गोष्टींची बोंबाबोंब करायची असते आणि तू इथे नको त्या विषयाची बोंबाबोंब कशाला करतेस? हे बघ, हा सण वाईट गोष्टींची होळी करण्याचा आहे, आनंदाची होळी करण्याचा नाही आहे. त्यामुळे समजा जर व्यवस्थित चाललं आहे तर ते मान्य कर ना.
आबा पुढे सरोजला सांगत असतात की हे बघ, आजवर देवी आईने आपल्याला भरपूर वेळा संकेत दिले आणि आपण त्या मार्गावर चाललो आहे आणि आपल्याला यश मिळालं आहे, त्यामुळे हा विषय आता इथेच बंद. मी जसं सांगितलं आहे तसंच होणार. आता हे दोघं जोडीने पूजा करणार. आणि आता आबा अद्वैतला पूजा करायला सांगतात. आता कोणाचेच काही चालणार नसतं, कारण आबांनी आता स्ट्रिक्टली ऑर्डर्सच देऊन टाकली की एकमेकांकडे बघू नका, चला पूजेला सुरुवात करा. त्यामुळे आता अद्वैतकडे पण काही पर्याय नसतो आणि ते दोघंही आता होलिका मातेची मस्तपैकी पूजा करतात. त्यानंतर त्यांची पूजा संपन्न झाल्यानंतर अद्वैत आता एक काठी घेऊन येतो, म्हणजे अग्नी देण्यासाठी होळीला. तेव्हा आबा म्हणतात, हे बघ अद्वैत, तू लहान होतास ना तेव्हा तू हट्ट करायचा की मीच होळीला अग्नी देणार म्हणून, पण आता तुम्ही तिघं भाऊ मिळून होळीला अग्नी द्या. त्यावेळेला सोहम आणि राहुलला पण आबा अद्वैतच्या सोबतीने होळीला अग्नी द्यायला म्हणून सांगतात. आणि अशा प्रकारे चांदेकरांच्या घरचं होलिका दहन पार पडतं. आता आबा तेव्हा बोंब ठोकतात होळीच्या इकडे की होलिका माते, चांदेकरांकडचं वाईट संकट दुःख जे काही असेल त्याचं दहन होऊ दे आणि त्या राखेतून आनंदाला जन्माला येऊ दे ग होलिका माते. आणि सगळेच आता होलिका मातेच्या भोवती बोंब ठोकत असतात आणि मस्तपैकी आनंद साजरा करत असतात. सरोजचा मात्र आज खूप संताप झालेला आहे, कारण कलाने आजची पूजा केलेली त्यांना अजिबात आवडलेली नाही आहे. पण शेवटी विजय सत्याचाच होतो ना. कला आता होलिका मातेला नारळ आणि नैवेद्य अर्पण करते आणि नंतर नमस्कार करून म्हणते की ज्या ज्यावेळी आमच्या नात्याच्या बाबतीत काहीतरी वाईट होणार आहे असं वाटत असताना त्या त्या वेळेला देवी आई तू संकेत देत असतेस. आणि तिला आठवत असतं की महाशिवरात्रीच्या पूजेच्या वेळेला पण कसं त्या जोडप्यांच्या गळ्यात म्हणजे अद्वैत आणि कलाच्या गळ्यात तो हार पडला होता. आजही कसा अद्वैतने सांगितलं नव्हतं मळवट भरायला, कला भरणार पण नव्हती, पण तरीही देवी आईने स्वतःहून तो मळवट भरून घेतलेला होता. या सगळ्या गोष्टी आता कलाला रिकॉल होत असतात, ती तिच्या डोक्यामध्ये पुन्हा पुन्हा आता त्या आठवत असतात. अद्वैत विचार करत असतो की जसं आबा म्हणतायत तसं हे सगळं देवी आईचे संकेतच असतील का, की मला वाटतंय तसं फक्त योगायोग असतील, पण एवढे सगळे योगायोग कसे असतील? पुन्हा तोच विचार करतो की आबा त्यांच्या अनुभवाने सांगतायत म्हणजे हे संकेत खरे असतील का? आता नेमका कसा विचार करावा हे अद्वैतला कळत नाही. नेमकं त्यांच्या नात्याचं भविष्य काय असणार आहे हे पण त्याला कळत नाही आहे. पण अद्वैतला एवढं मात्र कळतं आहे की एक शक्ती असते आणि ती आपल्या नात्यांमध्ये आपल्यामध्ये असते आणि आपल्या आजूबाजू आपल्या भविष्यामध्ये त्या शक्तीचा प्रभाव पडत असतो आणि तीच शक्ती ही तर नसेल ना, म्हणजे कदाचित अद्वैत आता दुसऱ्या अँगलने पण विचार करायला लागला आहे. पण ना जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटतं की अद्वैत दुसऱ्या अँगलने विचार करतोय, तो परत त्याच्या पहिल्या पॉईंटवरच येऊन जातो. म्हणून याच्याकडून जास्त अपेक्षा करणंच नको. आता घरातली बाकी सगळी मंडळी एक एक करून सगळी पूजा करून घेतात. आबांच्या मनासारखं झालं आहे, त्यामुळे आबा जाम खुश असतात, संगीता मॅम खुश असतात, म्हणजे खरे कंपनी खुश असते. आता होलिका दहनाची पूजा त्यांची छानपैकी संपन्न होते आणि सगळे आपापल्या घरी जातात. सरोज मॅमला काय अजून झोप येत नाही आहे, त्यांना अजून चैनच पडत नाही आहे, कारण कलाने पूजा केलेली आहे म्हणून त्यांची एकदम चलबिचल होत असते, त्या अस्वस्थ असतात आणि इकडून तिकडे रूममध्ये फेऱ्या मारत असतात. तेव्हा आबा तिथे येतात आणि आबा म्हणतात, सरोज येऊ का? सरोज मॅम म्हणतात आबांना या, पण त्या चिडल्या आहेत, त्यांच्या सुरावरून आबांना लगेच कळतं. ते म्हणतात, काय झालं सरोज, चिडली आहेस का? बघ तुला आता स्पष्टच विचारतो, तू पहिले अशी कधी वागली नाहीस. तेव्हा आता सरोज मॅम पण म्हणतात, मग मी पण तुम्हाला आता स्पष्टच बोलते, तुम्ही याआधी असे कधी वागला नाहीत.
ती मुलगी घरात येण्याच्या आधी आणि ती मुलगी घरात येण्याच्या नंतर असे दोन भाग झालेत. आधी सगळं सुरळीत चाललं होतं, पण नंतर सगळं चित्र बदललं आहे. जेव्हापासून ती मुलगी घरात आली ना तेव्हापासून तुम्ही सगळं तिच्या कलाने घेतात असं तुम्हाला वाटत नाही का? ती घरातली मोठी सून आहे, ती घरातली लक्ष्मी आहे, माझ्या नातवाची बायको आहे, असं अवाजवी महत्त्व तिला दिलं जातं आहे आणि मी विचित्र वागते असं वाटतं आहे तुम्हाला आबा? आबा पण काय मागे राहणार आहेत का? ते पण म्हणतात, हे बघ, जसं तू स्पष्ट बोलली तसं मी पण आता तुला स्पष्टच बोलतो. काल तू अद्वैतला सांगत होतीस की तू पूजा करू नकोस कलासोबत आणि तिला मळवट भरायला देऊ नकोस. आता हे ऐकून सरोज मॅमला जरा धक्का बसतो. तिला वाटतं यांनी कसं काय ऐकलं कुठून. आता आबांनी सरोज मॅमला जरा झापायला सुरुवात केली आहे. ते म्हणतात, हे बघ सरोज, तू याआधी कधी असं वागली नव्हतीस, मग ती मुलगी आल्यानंतर तू अशी का वागायला लागलीस? ती मुलगी घरात येण्याच्या आधी आणि ती मुलगी घरात आल्यानंतर असे दोन भाग का पडले आपल्या घरात? हे बघ, मी जे वागतोय ना ते मी घर जोडण्यासाठी वागतोय आणि तू जे वागतेस ना ते घर तुटण्यासाठी वागतेस. म्हणजे तू जे वागतेस ना त्याच्याने हे घर तुटणार आहे सरोज, असा खडे बोल आता आबा सरोज मॅमला सुनावतात. पुढे आबा सरोज मॅमला म्हणत असतात, हे बघ, याआधी तू कधी अशी वागली नाहीस, तू कधी कोणाच्या संसारात नाक खुपसलं नाहीस का कुणाला मुद्दाम तू काही त्रास दिला नाहीस, मग आता अशी का वागतेस? त्यावेळेला आता आबा आणखीन असंही सांगतात की तू बाकीच्या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला लांब ठेवलंस आणि ह्या बिझनेसकडे लक्ष दिलं, हा बिझनेस वाढवला, ही तुझी खरी ओळख आहे. मग तू आता अशी का वागते, ही तुझी ओळख नाही आहे. त्यावेळेला सरोज मॅम सांगतात की त्यावेळेला माझ्या मुलाचा त्या कुठल्याही याच्यामध्ये संबंध नव्हता, पण आता जर माझ्या मुलाचा संसार माझ्या डोळ्यासमोर उद्ध्वस्त होत असेल, माझ्या मुलाचं भविष्य उद्ध्वस्त होत असेल तर मी शांत कशी राहू आबा? पण आबांना आता काही सरोज मॅम बोलू देत नाही आहे. ते आता मनातल्या मनात म्हणत असतात की कसं सांगू तुला सरोज, हा संसार टिकला तर चांदेकरांना लागलेला शाप मिटल. पण आता ते सरोज मॅमला ते कसं पटवून देतील आणि या शाप वगैरे गोष्टींवर सरोज मॅमचा तरी कसा विश्वास बसणार आहे काय माहिती. तर इथे आजचा एपिसोड संपतो. म्हणजे आजची होलिका दहनाची पूजा यांची संपन्न झाली आहे आणि उद्या आहे धुळवडीचा दिवस. मला तर उत्सुकता याची की आबा म्हटले होते की उद्याच्या धुळवडीच्या रंगांनी तुझं आयुष्य बदलून जाईल बघ. आता ते कसं बदलेल ते मला बघून घेण्याची खूप खूप जास्त उत्सुकता आहे. तुम्हाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बरं, पुढच्या भागात त्यांनी आपल्याला असं दाखवलं आहे की कला विचार करत असते की हा मला रंग लावणार आहे की नाही, आणि अद्वैत आता आडमुठेपणा करतोय आणि कलाला रंग लावत नाही आहे. आता फायनली तो कलाला रंग लावेल की नाही हे आपल्याला दिसणार आहे पुढच्या एपिसोडमध्ये. आणि तिकडे ना नैनाची कारस्थानं काही संपत नाही आहे आणि तिने लाल रंग आणला आहे होळीचा आणि तिला रोहिणी मॅम विचारता की कुठे चालली आहे हे सगळं घेऊन, ती घाबरते आणि एकदम त्या वाक्याने. तेव्हा त्या म्हणतात एवढी काय घाबरलीस, तर ती म्हणते की या त्यांना लाल रंग नाही आहे, मिरची पावडर जास्त टाकली आहे मी याच्यामध्ये. आणि कला आणि अद्वैत एकमेकांच्या मागे पुढे पळत असतात रंग खेळण्यासाठी आणि त्यावेळेला त्या दोघांचा धक्का नैनाला लागतो आणि नैना धडाम दिशी खाली पडते आणि त्या मिरचीयुक्त लाल रंगाने आता नैनाची होळी साजरी होते. त्याच्याने तिला किती त्रास होणार आहे आता पुढच्या भागात या हे बघायला फार मज्जा येणार आहे. तेव्हा भेटूया आपण पुढच्या भागात. आणि अद्वैतने फायनली कलाला रंग लावला आहे बरं का, पण आता त्यांच्यातलं नातं पुढे फुलणार आहे की अजून त्यांचं ते समानता भिन्नतावाला तो व्हाईट बोर्डच दिसणार आहे काय माहिती. चला तर मग यांचं नातं पुढे कुठलं नवीन वळण घेत आहे ते पाहण्यासाठी पुढच्या एपिसोड्समध्ये भेटूया. पण तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचे एपिसोड आले की तुम्हाला कळेलच. आणि लाईक आणि शेअर पण करा हां, त्याच्याने मला कळतं की तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला आहे की नाही. आणि काही सुधारणा हव्या असतील तर तेही तुम्ही सजेशन्स द्या ना, निगेटिव्ह कमेंटसुद्धा चालतील मला, कारण त्यांचा माझ्या सुधारणेसाठी पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होणार आहे. तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हसत राहा, खुश राहा, आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घेत राहा. धन्यवाद.